नवी मुंबई एपीएमसी भाजी मार्केटमधील भाजीपाल्यांचा कचरा उचलणारे ठेकेदार राजाराम टोके याच्यावर काही दिवसापूर्वी सकाळच्या सुमारास झालेल्या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी संतोष गवळी याला नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केल्यानंतर दुसरा आरोपी इम्रान मुल्ला कुरेशी याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कुरेशी यानेच राजाराम टोके यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. या प्रकरणातील मुख्य आरोपी संतोष गवळी याच्याकडे असलेला एपीएमसीतील भाजी मार्केटमधील कचरा उचलण्याचे कंत्राट 2 वर्षापूर्वी राजाराम टोके यांना मिळालं होतं. त्यामुळे संतोष गवळी यांच्या मनामध्ये राजाराम टोके यांच्याविषयी राग होता. त्यामुळे त्याने टोके यांना मारण्याची सुपारी कळंबोलीत राहणाऱ्या इम्रान मुल्ला कुरेशी याला दिली होती. त्यानुसार 3 जानेवारी रोजी सकाळी राजाराम टोके हे जुईनगर रेल्वे स्थानकाजवळील सानपाडा डीमार्टजवळ आले असता त्यांच्यावर नजर ठेवून असलेले संतोष गवळी व इम्रान कुरेशी यांनी दुचाकीवरून येऊन टोकेंवर गोळ्या झाडून त्या ठिकाणावरून फरार झाले. या गोळीबारात राजाराम टोके गंभीर जखमी झाल्याने त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने ते या गोळीबारातून बचावले आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे व सहाय्यक आयुक्त अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथके स्थापन करून सीसीटीव्ही व तांत्रिक तपास सुरू केला. मात्र गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीद्वारे दिनांक 10 जानेवारी रोजी संतोष गवळी तर दिनांक 13 जानेवारी रोजी फायरिंग करणारा इम्रान मुन्ना कुरेशी याला ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल ही चोरीची असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून गुन्ह्यातील अग्निशस्त्र देखील पोलिसांनी हस्तगत केले आहे. अटक दोन्ही गुन्हेगार सराईत असून इम्रान मुन्ना कुरेशी याच्यावर तुर्भेतील 3, बीकेसीतील 1, नेरूळमधील 1, स्वारगेटमधील 1, वडाळामधील 1 व यवतमधील 1 अशा एकूण 8 पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. तर संतोष गवळी याच्यावर तुर्भेतील 1 व एपीएमसीतील 2 असे एकूण 3 गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी सानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
3 जानेवारी नवीन वर्षामध्ये आपल्याकडे सानपाडाला एक फायरिंग झाली होती. जखमी राजाराम टोके, जे एपीएमसी मार्केटमध्ये व्यापारी म्हणून काम करतात, तिथे भाजीपाला कचरा उचलण्याचं, यांच्यावरती दोन अनआयडेंटिफाईड बाईक्सवर आलेत आणि त्यांनी पिस्टलमधनं राऊंड फायर करून साधारणतः 5 बुलेट्स त्यावेळेस फायर झाल्या होत्या. याच्यामध्ये आपल्याकडे सानपाडा पोलीस स्टेशन येथे 10/2025 BNS आणि आर्म्स ऍक्ट याच्या अंडरमध्ये गुन्हा दाखल होता.
Crime branch central unit, unit 1 दोन्ही याच्यामध्ये समांतर तपास करत होते. आमचे सेंट्रल युनिटचे PI Shinde आणि त्यांचे जे PSI Reddy, Sanjay Reddy यांच्या टीमला जी माहिती मिळाली, बेसिकली हा आपण जनरली प्रत्येक गुन्ह्यामध्ये तांत्रिक पुरावे वगैरे विषय आणि चर्चा करत असतो, पण याच्यामध्ये कुठलाही तांत्रिक पुरावा नव्हता. हा गुन्हा अतिशय सेन्सिटिव्ह असून केवळ आणि केवळ हा ह्युमन इंटेलिजन्स वरनं आपण गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी, टोटल आतापर्यंत तीन आरोपी निष्पन्न झालेले आहे. पहिला आरोपी जो आहे गवळी, संतोष गवळी, याला आपण 10/1/2025 रोजी पुण्यातून शिवाजीनगर इथून एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये <clears throat> कटात सहभागी असलेला आणखी एक आरोपी जो आहे त्याला आपण एपीएमसी परिसरातनं ताब्यात घेतलं. त्यानंतर जो मुख्य आरोपी याच्यामध्ये कुख्यात आरोपी आहे, मुख्य म्हणण्यापेक्षा कुख्यात आरोपी जो बाईकस्वार आणखी होता इम्रान कुरेशी, जो रेकॉर्डवरचा आरोपी आहे, ज्याच्यावरती याच्या पूर्वी सुद्धा रॉबरीचे, डेकॉयटीचे आणि मर्डरचे आणि आर्म्स ऍक्टचे भरपूर गुन्हे आहेत दाखल. साधारणतः 8 गुन्हे यापूर्वी दाखल आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.